तुम्हाला काय वाटतंय, कोण येईल निवडून आपल्या इथे रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये?
यावर्षी तर काय परिवर्तनाची लाट आहे, परिवर्तन होणारच आहे.
कोण येईल निवडून? तुम्हाला कोण वाटते? तुम्हाला कोणता चेहरा हवा?
सध्या तर भाऊसाहेबच.
विकास करतील?
शंभर टक्के.
ती वाढती बेरोजगारी आहे, का- काही समस्या म्हणा, पाण्याच्या समस्या म्हणा, या हे सर्व सोडवतील ते तुमच्या?
शंभर टक्के. जेवढं त्यांचं आहे प्रोग्रेस आहे ते त्या हिशोबानंच ते काम करत आहे.
महाराष्ट्रात कोणती सरकार आहे तुम्हाला, महायुती का महाविकास आघाडी?
ते त्याच्या वेळेवर ठरतं. ते आता जेवढे जेवढे प्रत्येकाचे सीट येतील त्या हिशोबाने ठरवतील.
तुम्हाला वाटत असेल ना, तुम्हाला काय वाटते?
नाही, तो अंदाज नाही. तो वेळेवर काय चेंजेस होईल हे पुढच्या याच्यावरच ठरतं.
तुम्हाला काय वाटतं?
पुण्या मतदारसंघात नाही तुम्ही नाही ते येत नाही पाटील.
दादा,
राज्यामध्ये महायुती सरकार येईल, लाडक्या बहिणीचा असर आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. आणि रिसोड मतदारसंघामध्ये सध्या परिवर्तनाची लाट आहे. विद्यमान आमदारांनी काही कामं केलेली नाहीत, त्यामुळे रिसोड मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट आहे.
तुम्हाला रिसोडमध्ये कोण येईल असं वाटतं तुम्हाला? रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये कोण?
अं, तसं काही सांगता येत नाही. आता मतदारांच्या मनात काय चालू आहे सध्या सांगता येत नाही आपल्याला.